You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. ahmednagar शहरातील वारुळाचा मारुती परिसरात असलेल्या नवीन नालेगाव परिसरातील सियोन चर्चमधील सर्व ख्रिस्ती समाज बांधवांच्या वतीने नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना जाहीर पाठिंबा दर्शवण्यात आलाय. खासदारकीच्या माध्यमातून सुजय विखे हेच खऱ्या अर्थाने शहरात विकास करू शकतील. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक विकास कामे मार्गी लावली आहेत आणि यापुढेही ते मोठ्या प्रमाणात विकास कामे करतील. या दृष्टिकोनातून सियोन चर्चमधील सर्व ख्रिस्ती समाज बांधवांनी डॉक्टर सुजय विखे यांना पुन्हा एकदा निवडून आणण्याचा निर्धार केला असल्याची प्रतिक्रिया पास्टर गोरख आमरे यांनी याप्रसंगी बोलताना व्यक्त केली.
मी पास्टर गोरख आमरे, सियोन चर्चच्या माध्यमातून आज आपण ahmednagar अहिल्यानगरीमध्ये सर्वात लोकप्रिय असणारे आपले सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या बाजूने आज आम्ही आमच्या ख्रिस्ती समूहाच्या वतीने म्हणजे पूर्णपणे 100% जाहीर पाठिंबा जाहीर करतो आहोत. आणि तसं पाहिलं असता आपण आपल्या अहिल्यानगरीमध्ये जे काही विकास कामे दादांनी केलेली आहेत ते आपल्यासमोर आहेत. उड्डाणपुलाचा प्रश्न असेल, इतर गावामध्ये खेड्यांमध्ये जर रस्त्याचे प्रश्न असतील, शहरांमध्ये पाण्याचा प्रश्न असेल, दादांसमोर तो प्रश्न गेलेला असताना त्यांनी तातडीने तो प्रश्न सोडलेला आहे. आणि नगरचा खऱ्या अर्थाने विकास झालेला तुम्ही पाहिला असेल तर उत्कृष्ट दर्जाचे रस्ते आपल्या सर्वांच्या नजरेसमोर आहेत. तुम्ही जर डेसबी चौकापासून जर सुरुवात केली तर आपल्याला या ठिकाणी केडगावच्या म्हणजे सीना नदीच्या तीरापर्यंत तो पूल आलेला आहे. आणि त्यामुळे काय झालेलं आहे की जे ॲक्सिडेंटचं प्रमाण आहे ते खूप घटलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं नगरमध्ये जे काही चांगल्या प्रकारचं दादांचं काम आहे ते आज आपल्या सर्वांच्या नजरेसमोर आहे. आणि म्हणजे विशेषतः नागरिकांना याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. गर्दी टाळली जात आहे आणि म्हणून आम्ही आमच्या सर्व ख्रिस्ती समाजाच्या वतीने दादांना जाहीर पाठिंबा देत आहोत. एकच पर्व, सुजय दादा तुम आगे बढ़ो,
सुजय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुजय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुजय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि आमच्या ख्रिस्त समाजाच्या वतीने या समाजाला आत्म्यातून इच्छा आहे की आमचे सुजित दादा हे येतीलच, कारण तशा प्रेयर आहेत आणि त्यांनी आमच्या सर्वांसाठी खूप चांगलं काम केलेलं असं आहे. ज्या रस्त्याहून आम्ही चालत आहेत या सॉलेस आणि आम्ही खरोखर टाळ्या वाजवू इच्छितो मी या समाजाला की कधी पूल झाला नव्हता, परंतु त्यांच्या काही गोष्टींमुळं, प्रयत्नांमुळं आमच्या नगरला खूप मोठी शोभा आलेली आहे आणि उड्डाण पूल झालेला आहे. आणि तसेच आणि एकच आहे की ते या वेळेला उत्तमातून उत्तम देवबाप त्यांना निवडून आणणार असा आहे आणि म्हणून देवबाप त्यांच्याबरोबर आहे. आम्ही सर्व जण त्याच्याबरोबर आहेत, कारण काम खूप चांगलं आहे आणि या जगात या काळात त्यांची गरज आहे, कारण ते करणारे अशा आहेत. हालेलुया. आणि देवबाप करो त्यांना लवकरच त्या शिखरावर आम्ही पाहणार आहोत की जे शिखर सर्वांसाठी देवबापांनी केलेला आहे. आमेन. देवबापूर या सुंदरच्या आमच्या लाईटच्या चर्च वतीने आम्ही त्यांचे एक आभार मानत आहे या समाला आणि आमचा खूप मोठा पाठिंबा त्यांना जाहीर करत आहे. ठीक आहे,
प्रतिनिधी अनुल शेख, ATV news, Ahmednagar.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.